वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात यावली यांनी आज गरीब महिलांना माठ देऊन नागरिकांच्या घशाला पडलेली कोरड थंड पाण्याच्या माठाने भागवली आहे. आज वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने धुळे शहरातील अंजन शहा तथा सरकारी मस्जिद जवळ वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात यांनी गोरगरीब महिलांना मातीने बनवलेले थंड पाण्याचे माठचे फ्रीमध्ये वाटप केले आहे. त्यांनी केलेल्या ह्या कार्यामुळे त्यांचे संपूर्ण शहरात कौतुक होत आहे. आपण समाजाचे काही देणे लागतो या शुद्ध हेतूने प्रकाश आंबेडकरांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात यांच्या माध्यमातून गरीब महिलांना थंड पाण्याचे माठ वाटप करण्यात आले. तसेच दिवसभर शंकर खरात यांच्या माध्यमातून जिल्हाभर विविध उपक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी सिद्धार्थ वाघ, बॉबी नागमल, वंचितचे तालुका अध्यक्ष अमोल पवार, शहराध्यक्ष फकुद्दीन खाटीक, वाहतूक सेनाध्यक्ष रहीम पटेल, सागर शिरसाट, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, नितीन मसदे, आकाश कदम, बबलू खरात, सचिन खरात यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बहुजनांचे हृदय सम्राट श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात यांनी गरीब गरजू महिलांसाठी, ज्यांना थंड पाणी पिण्यासाठी मिळत नाही, फ्रीज वगैरे नाहीत, अशा लोकांना थंड पाण्याचे जे मडके आहेत हे वाटप केलेले आहेत. बंधूंनो, देशात एका बाजूला लोकसभेच्या निवडणुका असताना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न किंवा गरिबांकडे या सरकारने आणि या इतर पक्षांनी दुर्लक्ष केलेले असताना हा एक अतिशय चांगला उपक्रम आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर अण्णा खरात यांनी हा आज राबवलेला आहे. आणि असे अनेक आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष अमोल भाऊ पवार, नितीन मजदे, शहराध्यक्ष फका पैलवान रहीम दादा, बाकीच्या
बोला बोला बोला.
बाकीच्यांचे काही नावं मी बोलत नाही, परंतु बंधूंनो, एवढं असताना अजून अनेक कार्यक्रम या निमित्ताने आम्ही सर्व टीमने, शंकर अण्णा आणि आम्ही अनेक कार्यक्रम असे वाढदिवसानिमित्त आज करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.